माझ्याकडं ओंकार शिंदे नावाचा एक तरुण आपलं काही सदस्य घेऊन आलेला होता आणि तो अनेक वेळा ह्या कामाच्या निमित्ताने मला भेटत होता त्या मुलाची प्रामाणिकपणाने इच्छा होती ते की या शहरामध्ये पाप्पाच्या तिकटीला संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं त्या ठिकाणी त्यानं कुठल्या तर विधानसभेच्या सदस्याकडून निधी आणला महानगरपालिकेकडून निधी आणला आणि फार प्रयत्नपूर्वक त्यांनी ते स्मारक केलेलं होतं आणि त्यांनी ज्यावेळा मला निमंत्रण दिलं त्यावेळेला मी हे ते शणात स्वीकारलं कारण मी त्यावेळाही तुम्हाला सांगितलं होतं मी छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज हे आमचं दैवत आहे आता त्यांच्या उद्घाटनाला मी जाण्याची तारीख ठरवलेली आहे आणि एकदा तारीख ठरवल्यानंतर ती तारीख बदलणं योग्य नाही माझ्यावर आरोप होतील आणि त्यामुळे आता त्या अपूर्ण होतं काय पूर्ण होतं काय मला माहिती नाही त्याची जी शिक्षा असेल ते आम्ही बघू हो जे जे वन म्हणून एक नवीन व्हेरियंट आता तयार झालेला आहे गेले एक तीन आठवड्यामध्ये त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे केरळमध्ये याची सुरुवात झाली आणि अनेक प्रदेशातून याची सुरुवात झालेली आहे हा इतका घातक आहे असं माझं मत नाही परंतु दोन दिवसापूर्वी नागपूरला आमचे जेवढे जेवढे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल असतील त्यांच्या डीनची मी बैठक घेतलेली होती काल मुख्यमंत्री महोदयाने आम्हाला दोन्ही मंत्र्यांची म्हणजे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री मी स्वतः आणि आमच्या पूर्ण डिपार्टमेंटची जिल्हाधिकारी उप विभागीय आयुक्त वगैरे यांची बैठक घेऊन त्यांनी सूचित केलेलं आहे की लोकांना घाबरण्याचं काही आव्हान म्हणजे करण्याची गरज नाही परंतु गर लोकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि जे जे आता आम्ही केलेलं होतं उपाययोजना म्हणजे आम्ही ऑक्सिजन प्लांट बसवलेले होते आम्ही व्हेंटिलेटर आणलेले होते आम्ही बेड्सची व्यवस्था केलेली होती अनेक प्रकारच्या ज्या योजना केलेल्या होत्या त्याचं एक ड्रिल घ्यावं आणि ते सगळं सोळीदायकांनी बघावं यासाठी काल बैठक झाली आणि मला वाटतं सगळं आता खातं आमचं सज्ज झालेलं आहे कुणी लाग लोकांनी घाबरण्याचं आव्हान करण्याची गरज नाही ज्यांना ज्यांना झालेलं आहे त्यातने फक्त एक दोन पेशंट सोडून बाकीचे सगळे होमोश आयसोलेशन आहे मास्क वापरण्याचं आव्हान सगळ्यांनी केलं पण काय सक्ती नाही मास्क घालणं ही काय सक्ती नाही परंतु ज्यांना ज्यांना आता सर्दी झाली असेल ज्यांना हे झालं दुसऱ्याला होऊ नये म्हणून त्यांनी मास्क घालावं असं आमचं आव्हान जरांगे पाटलांच्या सोबतची कालची चर्चा फिसकल्यानंतर आता सरकार पुढचं काय पाऊल आणखी वेगळे एकदा शासन भेटेल त्यांना आणखीन समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल शासन आपले काय प्रयत्न सोडणार नाही आणि दोन्ही समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की हे लोकसभेची आचारसंहिता लागेपर्यंत पुढे ढकलत नाही सरकार आणि मग आचारसंहितेचं कारण दिलं आता समिती नेमली आपण शिंदेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली चौपन्न लाख काय साठ लाख कुणबी दाखले शोधून काढले त्यानंतर मागासवर्ग आयोग त्याचे सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरा मागासवर्गीय आयोग ताबडतोबीनं न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षाली नेमला त्यांनी आपलं काम सुरू केलं मराठा समाजा मागास आहे हे सिद्ध करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालं आता फसवण्याचा कुठं उद्योग होतो आहे आपण एवढं सगळं युद्धपातळीवर प्रयत्न करत असताना शासनाची प्रामाणिक भूमिक भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे कुठल्याही समाजाला आरक्षणाला धक्का न लागता मी याच्यापूर्वी सांगितलं होतं की भुजबळांची पहिल्यापासूनची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता ही सातत्याने त्यांनी मंत्रिमंडळात मागणी लावून धरलेली आहे आणि ज्या ज्या वेळा ओबीसीचे मेळावे होतात त्या त्यावेळा ती आग्रही मागणी करतात आता जरांगेंची जी मागणी आहे काल आम्ही वा आमच्या शासनाच्या वतीनं दुसरं शिष्टमंडळ काल गेलं की त्यांचं म्हणणं आहे की सरसकट ओबीसीचं आरक्षणाचे फायदे मराठा समाजाला मिळावेत यामध्ये शासकीय ज्या अडचणी आहेत याबद्दल काल गिरीश महाजन उदय सामंत आणि संदीपान भोमरे मंत्री महोदय जे आमचे गेले होते त्यांनी सगळे सोयरे आणि ओबीसी कुणाला हे दाखले द्यावेत याबद्दल असलेल्या कायद्याची त्यांनी माहिती दिलेली आहे मला वाटतं यातून लवकरात लवकर मार्ग निघेल असं मला वाटतं आहे कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी भुजबळांची आहेच परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता कामाने आणि आमची मागणी आहे की मराठा समाजाला कसल्यापर्यंत आरक्षण मिळालं पाहिजे आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांगेंच्या उपोषणामुळं आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना अने हे दाखले मिळाले हे आता सिद्ध झालेलं आहे त्यामुळं वाटतं दोघांनी आता जास्त न ताणता या दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे बघण्याची आवश्यकता आहे पण हे खोचक पद्धतीनं बोललेले आहेत कसे बोलले मी काय ऐकलं नाही मी तेच म्हटलं की बा सकाळी सहापासून फार माझ्याकडे गर्दी असते त्यामुळे मी काही त्यांचं ऐकले नाही परंतु त्याची भूमिका मला माहिती आहे जरंगे पाटलांनी कुठेतरी सरकार गाफील ठेवत जे आहे ते ठेवलेलं आहे त्यामुळं ते कुठंतरी मागणी पूर्ण होत नाही असं दिसते कारण सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी त्यांची पहिल्या दिवसापासून आहे जी शेवटच्या दिवसापर्यंत आहे पण आता सरकार म्हणते की सरसकट देता येणार नाही सरकारची दुप्पट्टीपणाची भूमिका यामध्ये दिसते नाही असं कुठं सरकारनं म्हटलं सरसकट सरकारनं एकच सांगितलं की कुणबी दाखले जेवढे असतील ती आम्ही शिंदे समिती नेमून जास्तीत निजामकालीन नसतील किंवा ज्यांना अजून मिळालेले नसतील कुठल्या तरी अडचणी मिळाल्या नसतील ती सगळी कागदपत्रं शोधून देण्याचं दे काम एक युद्धपातळीवर सुरू आहे त्यामुळे सरकार आणि शासननं फसवण्याचा प्रश्न देत नाही आणि किती चौपन्न लाख कुटुंबांना त्याचा लाभ झालेला आहे हे फसवण्याचा काय काय प्रश्न काल स्पष्टपणानं गिरीश बाजेंनी आपली भूमिका मांडत असताना ओबीसीचे फायदे कुणाला द्यावेत ते आई आईपासून किंवा त्याच्या सगळ्या सोयऱ्यापासून रक्त म्हणजे काय रक्ताची नाती काय याबद्दल स्पष्ट आपला कायदा आहे त्याप्रमाणे ते होणार आहे